नमस्कार. कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड, गंधक, हेवी कोल मेटल आणि प्रचंड धुळीचे कण या सगळ्या गोष्टी हवेत असतील तर एअर क्वालिटी इंडेक्सच्या 6 पट अधिक दूषित हवा असते. आणि ही दूषित हवा काय घडवून आणते तर अनेक लोकांना अस्थम्याचे आजार होतात, कर्करोगाची शक्यता बळावते, किडनीचे आजार वाढतात, दारू न पिताही लिव्हर खराब होतं, वृषणग्रंथीचे आजार वाढतात आणि त्वचारोग लागलेले असतात. मी ही माहिती यासाठी देतोय की असं वातावरण असलेल्या गावामध्ये किमान एअर क्वालिटी इंडेक्स काय आहे हे सांगणारी यंत्र आणि त्याचे फलक लावलेले असावेत, जेणेकरून लोकांच्या मध्ये जागृती होईल आणि लोक आपापल्या परिसरातील वातावरण शुद्ध ठेवण्यासाठीचे प्रयत्न करतील. मंडळी, हे सगळं कुठं घडतंय ठाऊक आहे? हे सगळं घडतंय परळीमध्ये. परळीच्या पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी राज्याच्या पर्यावरण मंत्र्याचा कारभार स्वीकारला आहे, त्यामुळं त्यांच्यासमोर हे वास्तव सांगणं आवश्यक आहे. मला याची केवळ आरोग्याविषयीची भीषणता सांगायची नाहीये, तर घडतंय कशातून हे सांगण्याची आवश्यकता आहे. राज्याचे ऊर्जा मंत्री आणि राज्याच्या पर्यावरण मंत्री यांच्यामध्ये या विषयात भारी भरभक्कम युती होणं आवश्यक आहे. त्याशिवाय परळीचं पर्यावरण नीट होणे शक्य नाही. परळीचं पर्यावरण पूर्णतः बिघडलेलं आहे आणि ते पर्यावरण नीट करण्याची जबाबदारी आता पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्यावर आलेली आहे. परळी थर्मल रोज रोज हजारो क्विंटल कोळसा जाळतं आणि त्याची तेवढीच राख परळीच्या थर्मलमध्ये निर्माण होत असते. या राखेवरचा उतारा म्हणून काही ठिकाणी ॲश पॉन्ड ॲश तयार केले जातात, जी तलावात साठवली जाते. तलावांची निर्मिती होते. तलावांची यासाठी की त्या तलावात पाण्यासहित राख राहावी आणि ती उडून वातावरणात जाऊ नये. परळीजवळ एक गाव आहे, ज्या गावचं नाव आहे दाऊदपूर. परळी थर्मल स्टेशनची लोक याबद्दल जास्त चांगलं सांगतील.
दाऊदपूर गावाजवळ एक पॉन्ड ॲश, ॲशचा पॉन्ड आहे, ज्याला पॉन्ड ॲश इथून घेतली जातात आणि ते पुढे खदान होते. या एका पॉन्ड ॲशच्या खदानीमध्ये परळी थर्मल स्टेशननी एक फिनिक्स उद्यान उभं केलं होतं. फिनिक्स का बरं? तर फिनिक्स पक्षी राखेतून सुद्धा उड्डाण घेतो म्हणे. हे फिनिक्स उद्यान तयार केलं आणि तिथे त्याही स्थितीत पाखरांचा वावर वाढू लागला. पण परळीत वावरणाऱ्या राखेतल्या पुष्पाला हे बघवलं नाही आणि अनेक पुष्पांनी मिळून इथे शेकडो फूट खोदकाम करत तिथली राख काढून घेतली. ते फिनिक्स उद्यान बर्बाद झालं आणि त्यात साठवलेली राख उडून दाऊदपूर आणि दाऊदपूरच्या परिसरातील अनेक गावात उडून जाऊ लागली. परिणाम झाला, गावात त्यांच्या पाण्यात राख गेली, भाकरीत राख गेली आणि त्या परिसरातील लोकांच्या जिंदगीचीच राख झाली. ऊर्जा मंत्र्यांनी या अशा माफियांना ओळखण्याची गरज आहे आणि पर्यावरण मंत्र्यांनी यावर कारवाई करण्याची गरज आहे. कोण पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते राख काढतात की धनंजय मुंडेंचे राख कार्यकर्ते राख काढतात, त्यांना पैसे मिळतात का, हा भाग वेगळा. पण या राख काढण्याच्या प्रकारात राख आडनाव असलेल्या अनेकांच्या आयुष्यात राख येते आहे हे विसरू नये. कार्यकर्त्यांना वाचविण्याच्या नादामध्ये मतदारांच्या ताटात राख कालविण्याचा अधिकार कोणत्याही नेत्याला मिळत नाही हे विसरू नये. याबाबतची कारवाई करणं आवश्यक आहे. थर्मलच्या बाजूला राखेनं ग्रासलेल्या परळीत एक सुद्धा एअर क्वालिटी इंडेक्स दाखवणारा फलक नसावा यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट ती कोणती? परळी पॅटर्न, परळी पॅटर्न जो म्हणतात ना, तो हा परळी पॅटर्न आहे. हा परळी पॅटर्न. झुकेगा नहीं साला म्हणत पुष्पा रक्तचंदनाची चोरी करतो आणि झुकेगा नहीं झाला असं म्हणत इथले राख चोरणारे पुष्पा परळीकरांच्या आयुष्याचं वाटोळं करतायत हे कसं विसरता येईल? आपल्या नेत्याला प्रचंड समर्थन देत ही राख उपसणारी पुष्पा नावाची मंडळी म्हणजे पुष्पा अशी ओळख असलेली मंडळी, पुष्पा सारखं वागणारी मंडळी या स्वरूपाचं काम करत असतात. पंकजा मुंडेंना आता परळीचं पर्यावरण बदलावं लागेल. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या केल्याने परळीच्या पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे तो वाचेल. नुसत्या राख माफियांना जरी थांबवलं तरी या माफियातून होणारी भांडणं, ते वाद थांबतील आणि परळीचं वातावरण वाचेल. या राखेचे पॉन्ड जरी नीट ठेवले तरी उडणारी राख थांबेल आणि परळीच्या परिसराचं पर्यावरण नीट राहील. राख कंट्रोल करा, परळी चांगली कंट्रोलमध्ये येईल, तिथलं वातावरण खराब होणार नाही हे लक्षात ठेवायला हवं. लोकांच्या भाकरीतली राख काढण्याची जबाबदारी आता पंकजा मुंडेंच्या वरती येऊन थांबलेली आहे. जरा पुढे जाऊया. पंकजाताई, मला जरा परळीतल्या काही वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडायच्या आहेत. परळीत जर विचारलं ना कोणी तर परळीत अधिकृत कत्तलखाने किती आहेत, तर उत्तर येईल 0. कारण नव्या नियमानुसार शहराच्या बाहेर 8 किलोमीटर अंतरापर्यंत कत्तलखाने करायचे असतात पलीकडं. कारण कत्तलखाने उभारले तरी वेगळ्या STP प्लांटची, तिथल्या पाण्याची, तिथल्या घाणीची प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे, प्रक्रिया करणारी सिस्टीम उभी करायची असते, ती करावी लागते. असे किती STP plant परळीत आहेत? नाही, एकही नाही. असे किती कत्तलखाने अधिकृतरित्या सुरू आहेत? एकही नाही. मग परळीत जनावरांच्या कतली होत नाहीत का? गोवंश बंदीवर तर गोवंश हत्येवर तर बंदी आहे. मग गोवंश सोडून म्हैस, बकरी, मेंढी, शेळी, कोंबडे यांच्या हत्या होत नाहीत का? मग आम्ही प्रश्न विचारला, बरं या हत्या करतानाही एक नियम आहे आणि तो नियम म्हणजे परळी नगर परिषदेकडून त्याच्या किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडून ते पक्षी प्राणी निरोगी असल्याचं प्रमाणपत्र घ्यावं लागतं. अशी किती प्रमाणपत्र वाटप केली जातात? प्रमाणपत्र वाटप करायची आहेत म्हणजे सोपा प्रश्न आहे, प्रमाणपत्र वाटप करायची आहेत तर अधिकृत कत्तलखाने असावे लागतात. शहरामध्ये अधिकृत कत्तलखाना नाही म्हणजे निरोगी असल्याचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. याचा अर्थ असा आहे की निरोगी प्रमाणपत्राच्या शिवायच एकतर जनावरांच्या कतली होत असल्या पाहिजेत आणि तसंच मांस वितरित केलं जात असलं पाहिजे. परळीतला एक विक्रम सांगू तुम्हाला, विक्रम मजा आहे, ऐकून फार आनंद वाटेल.
कुरेशी समाज जो जनावरांच्या कतली करतो परळीत, या कुरेशी समाजाला परळी नगरपालिकेच्या वतीनं सर्वे नंबर 75 मधील 1 एकर जागा देण्यात आली आहे. कशाला दिली असेल? इथे खरं आश्चर्य आहे. सर्वे नंबर 75 मध्ये 1 एकर जागा कुरेशी समाजाला गोपालनासाठी दिली आहे. <laughs> कुरेशी गोपालन करणार आहेत आणि त्यासाठी कुरेशी समाजाला जागा देण्यात आली आहे. पंकजाताई, जनावरांच्या कतली करण्यापूर्वी किती गायींना, माफ करा, किती जनावरांना निरोगी असल्याचं प्रमाणपत्र वितरित होतं, या माहितीत 0 असा आकडा येतो आणि तिथे कतली झाल्याच नाहीत का हा प्रश्न येतो. तेव्हा उत्तर येतं, भरपूर झाले आहेत, त्या प्रमाणपत्राशिवाय झाल्या आहेत आणि त्या अनधिकृत कत्तलखान्यात झाल्या आहेत. जेव्हा जेव्हा यावर केस झाली तेव्हा तेव्हा वरून कुठून तरी फोन आला आणि या केसेस दडपल्या गेल्या. आता काही गोष्टी घडत असताना या दडपलेल्या केसेसच्या मध्ये आता नव्याने काही केसेस दाखल व्हायला लागल्यात, त्याचं कारण काय आहे? ताई, पर्यावरण मंत्री आहात, परळीचं पर्यावरण बदलण्याची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. तुम्ही नक्की हे पर्यावरण बदलाल अशी खात्री आहे. नमस्कार.